नमस्कार, आता आपण पाहणार आहात मंगळवारचा श्री हनुमंताचा उपवास कोणी करावा, तसेच श्री हनुमंताला प्रसन्न करण्यासाठी दहा उपाय कोणते याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर पाहूया आजची माहिती. मंगळवारचा श्री हनुमानजींचा उपवास कोणी करावा? हनुमंताला प्रसन्न करण्यासाठी दहा अचूक उपाय. मंगळवारचा श्री हनुमंताचा जर
तुम्हालाही उपवास करायचा असेल
तर प्रथम या गोष्टी जाणून घ्या. हा उपवास केल्याने आपण सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहतो असेही मानले जाते.
हनुमंताचे व्रत केवळ मंगळवारीच का केले जाते?
यामागचे कारण असे, मंगळवारच्या उपवासाविषयी श्रद्धा आहे. हे व्रत शक्ती, धैर्य, सन्मान आणि प्रयत्न वाढवणारे मानले जाते. हे व्रत केल्याने बजरंग बली प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर करतात. तसेच हा उपवास केल्याने आपण सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहतो असेही मानले जाते. हनुमंताचे व्रत केवळ मंगळवारीच का केले जाते यामागचे कारण असे, मंगळवार हा हनुमानाचा दिवस का मानला जातो? पौराणिक मान्यतेनुसार आणि स्कंद पुराणात सांगितलेल्या संदर्भानुसार हनुमानाचा जन्म मंगळवारी झाला. या कारणास्तव हा दिवस त्यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी उपवास ठेवल्याने जीवनातील सर्व प्रकारचे त्रास नाहीसे होतात. या कारणास्तव हनुमंतांना संकटमोचन असेही म्हणतात. मंगळ ग्रह सुद्धा हनुमानाशी संबंधित आहे, म्हणूनच मंगळवारी हनुमंताची पूजा केली जाते. या दिवशी उपवास करून सुंदर कांडाचे पठण केल्यास मंगळाचे अशुभ परिणामही दूर होतात. उपवासात या नियमांचे अनुसरण करा. मंगळवारच्या या व्रतात शुद्धतेची अत्यंत काळजी
घेतली जाते.
पूजेच्या वेळी मन भटकू देऊ नका. शांत मनाने परमेश्वराचे ध्यान करा.
मंगळवारी उपवास ठेवल्यास मीठ खाऊ नये. तसेच कोणतीही गोड वस्तू दान केली तर ती स्वतः खाऊ नका. मंगळवारचा व्रत करताना चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी लाल कपडे घालणे चांगले. उपवास करणाऱ्याने दिवसातून एकदाच खावे. व्रत कधीपासून सुरू करावे? मंगळवारी व्रत करायचे असेल तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारपासून ते सुरू करणे चांगले मानले जाते. मनात धरलेल्या कोणत्याही इच्छेसाठी हे उपवास सुरू करायचे असल्यास एकवीस किंवा पंचेचाळीस मंगळवार नियमित उपवास करावा. असे केल्याने तुम्हाला इच्छित परिणाम मिळेल. एकवीस किंवा पंचेचाळीस
मंगळवार उपवासानंतर
त्याचे उद्यापन करावे. ब्राह्मणांना भोजन देण्याबरोबरच या दिवशी दानही केले पाहिजे. स्त्रिया हे व्रत करू शकतात का? हनुमंताच्या पूजेबद्दल अनेकदा महिलांच्या मनात शंका निर्माण होतात, परंतु पुराणात असे सांगितले गेले आहे की महिला देखील बजरंग बलीची पूजा आणि उपवास करू शकतात. कोणत्याही शास्त्रात असे लिहिलेले नाही की महिलांनी श्री हनुमंताची उपासना करू नये. केवळ महिलांनी हनुमंताला लाल वस्त्रे अर्पण करू नये, कारण हनुमंत हे आजीवन ब्रह्मचारी होते. जर मासिक पाळीच्या दरम्यान मंगळवार आला तर महिलांनी उपवास ठेवू नये. आता आपण दहा अचूक उपाय कोणते ते पाहूया. दहा अचूक उपाय ज्याने बजरंग बली प्रसन्न होतात, पैशाची कमतरता दूर होते, रोग आणि दुःख नाहीसे होतात. मंगळवारी रात्री तुपात सेंदूर मिसळून हा लेप हनुमंताला लावावा, पैशाची समस्या दूर होईल. मोहरीच्या तेलात लवंग टाकून हनुमंताची आरती करा, संकट दूर होईल आणि पैसाही मिळेल. एक नारळ घेऊन त्यावर
कमिया, सेंदूर,
मौली आणि अक्षत यांनी पूजा करावी. त्यानंतर हनुमंताच्या मंदिरात अर्पित करावा, धनलाभ होईल. हनुमानाला गुळ अर्पण करा.
नंतर गाईला खायला घाला.
हनुमंताला लाल रंगाचा रुमाल अर्पण करा. हा रुमाल नेहमी
प्रसादासारखा ठेवा, तो वापरू नका.
त्याला फक्त तुमच्याकडे ठेवा. मंगळवारी गरीब मुलांना लाल रंगाच्या मिठाईचे वाटप करा. एखाद्याला चहा द्या किंवा खायला घाला. मंगळवारी सकाळी वडाच्या झाडाचे एक पान तोडून गंगेच्या पाण्याने धुवून हनुमानजींना अर्पण करा. असे केल्यास धनाची आवक वाढते. मंगळवारी हनुमंताला केवडा, अत्तर आणि गुलाबाची माळ अर्पण करा आणि स्वतः लाल वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. संपत्तीसाठी हनुमंताला प्रसन्न करण्याचा अगदी सोपा उपाय आहे. मंगळवारी हनुमंताच्या प्रतिमेसमोर बसून एकशे आठ वेळा राम नामाचा जप करा, कारण हनुमंत हे रामाचे एकनिष्ठ भक्त आहेत. म्हणून जो कोणी श्रीरामाची भक्ती करतो त्यांना ते प्रथम वरदान देतात. मंगळवारी हनुमंतासमोर दिवा लावा, नंतर शेंदूर तिलक लावावा. मंगळवारपासून हे चाळीस दिवस करावे लागेल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.